गणेशोत्सवाचा आज सहावा दिवस आहे आणि आजच्या दिवसासाठी मी खास असा प्रसाद तयार केला आहे, तो म्हणजे shevayachi kheer. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम आपण काही ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. त्यासाठी मी इथे बदाम, काजू आणि मनुके यांचा वापर केलेला आहे. तुम्ही हवे तर अजून पिस्ता, चारोळे असे जास्तीचे ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता. यामध्ये मी पाणी घालून त्याला एक तासभर भिजत ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटसुद्धा भिजत ठेवू शकता. आता एक तासभर भिजत झाल्यानंतर मी त्यातले पाणी काढून घेत आहे आणि त्यातले जे बदाम आहेत ते मी व्यवस्थित असे सोलून घेणार आहे, त्याची वरची स्किन काढून घेणार आहे. ही स्किन शक्यतो काढलेली चांगली असते, त्यामध्ये उष्णता खूप असते, त्यामुळे ही स्किन आपण यूज नाही करायची जास्त. तर आपण हे बदाम सगळे सोलून घेऊया. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. आता मी ते बदाम आणि काजू यांचे बारीक बारीक काप करून घेत आहे. पाहू शकता मी सर्व बदाम आणि काजूंचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवणार आहोत आणि कढई चालू करून आपल्याला बारीक फ्लेमवरच ठेवायचं आहे. आता यामध्ये मी एक दोन मोठे चमचे साजूक तूप घालणार आहे आणि साजूक तूप घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे आत्ता ड्रायफ्रूट्स तयार करून घेतलेले आहेत ते आपल्याला या तुपामध्ये एक थोडा वेळासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी इथे काजू आणि बदाम जे आहेत ते टाकलेले आहेत, ते आपण थोडेसे सोनेरी रंग होईपर्यंत याला तळून घेऊया. खूप जास्त तळायचं नाहीये, थोडासा कलर हलकासा चेंज होईल तोपर्यंत तळायचं. आता बदाम काजू व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मनुके टाकणार आहोत आणि हे साधारण एक पाच ते सहा सेकंद आपल्याला तळायची गरज आहे, जास्त तळायची गरज नाहीये. आता यामध्येच आपण शेवया टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स बाजूला काढून पण शेवया फक्त फ्राय करू शकता, पण मी इथे थोड्याशा मोठ्या असलेल्या जाडसर असलेल्या शेवया यूज केल्या आहेत. तुम्ही इथे एकदम पातळ ज्या मिळतात त्या पण शेवया यूज करू शकता. आता या रोस्टेड शेवया नव्हता त्यामुळे मी ह्याला चांगला कलर येईपर्यंत व्यवस्थित असं या तुपामध्ये रोस्ट केलेला आहे आणि व्यवस्थित त्याला छान कलर आल्यानंतर मी त्यामध्ये गरम केलेलं दूध टाकलेलं आहे. हे दूध मी गरम करताना खूप वेळा वेळ आटून घेतलं होतं, त्यामुळे आता जास्त आपल्याला आटवायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता जेवढं आपले शेवया आहेत त्याच्यात थोडंसं जास्त मी यामध्ये दूध टाकलेलं आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि एक दुधाला एक ते दोन आपल्याला उकळे काढून घ्यायची आहेत. एक पाच ते दहा मिनिट लागतील या प्रोसेससाठी, कारण दूध हे ऑलरेडी उक उकळून तापवून ठेवलेलं होतं. जर तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये दुसरं दूध टाकून गरम करत असाल तर त्याला आपल्याला जास्त थोडंसं आटवावं लागेल, एक पंधरा वीस मिनिट लागतील. पण हे ऑलरेडी तापलेलं आहे त्यामुळं आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता याची क्वांटिटी थोडीशी कमी झालेली आहे उकळून. आता व्यवस्थित दूध आटून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर मिक्स करायची आहे चवीनुसार. तुम्ही पाहू शकता जेवढी खिरीची क्वांटिटी आहे तेवढीच आपल्याला साखर टाकायची आहे त्याप्रमाणे चवीनुसार. आणि त्यामध्ये थोडंसं हलवतच राहायचं आहे, खाली कढईला अजिबात चिकटता कामा नाही आहे ही खीर. तुम्ही गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता अशा प्रकारे जवळपास एक पाच मिनिट अजून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपली खीर एकदम छान तयार होईल. दूध आपण अजून जास्त आटवलं त्यामुळे या खिरीला अप्रतिम चव येणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपली खीर जवळपास तयार झालेली आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. आता गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर मी ही खीर एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती झटपट प्रकारे ही खीर तयार झालेली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही आणि गणपती बाप्पांच्या प्रसादाच्या वेळी करण्यासाठी हा एक उत्तम ऑप्शन आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.